latur येथे सुरू होणाऱ्या रेल्वे बोगी कारखान्यात जगात लोकप्रिय ठरलेल्या व सर्वाधिक मागणी असणाऱ्या वंदे भारत कोचची तसेच वंदे भारतच्या स्लीपर कोचची निर्मिती होणार आहे. latur येथे तयार होणारे हे कोच देशात आणि जगभरात जाणार आहे. त्यामुळे लातूरचं नाव देखील नक्कीच जगभरात होणार आहे. काय आहे हा प्रकल्प, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. मराठवाड्यातील हजारो तरुणांच्या हाताला काम देणारा आणि प्रत्यक्षात रेल्वे कोच तयार करण्यासाठी उभारण्यात आलेल्या latur येथील मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीत डबे तयार करण्याच्या कामाला आता मुहूर्त लागला आहे. 12 मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीचं लोकार्पण झालं. आता मात्र प्रत्यक्षात ट्रेनचे डबे निर्मिती करण्यासाठी एक प्रमुख रशियन रोलिंग स्टॉक उत्पादक कंपनी आणि रेल्वे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम यांच्यातील संयुक्त उपक्रमानं latur येथे मराठवाडा रेल कोच कारखान्याचं उद्घाटन केलं. हा कारखाना वंदे भारत ट्रेनसाठी 1920 अत्याधुनिक स्लीपर कोच तयार करणार आहे, जे 120 ट्रेन सेट सारखेच असतील. पहिले ट्रेन सेट पुढील 2 वर्षात सुरू होण्याची अपेक्षा आहे. किनेट रेल्वे सोल्युशन्स नावाच्या जॉईंट व्हेंचरला 35 वर्षाच्या कालावधीसाठी डबे तयार करणे आणि देखभाल करण्याचं कंत्राट देण्यात आलंय. या प्रकल्पामध्ये जागतिक उत्पादन आणि देखभाल मानकांशी जुळवून घेण्यासाठी विद्यमान सरकारी उत्पादन सुविधा आणि डेपो अपग्रेड करणं समाविष्ट आहे. latur येथे सुरू होणाऱ्या रेल्वे बोगी कारखान्यात जगभरात लोकप्रिय ठरलेल्या वंदे भारत कोचची आणि वंदे भारत मेट्रो आणि वंदे भारतच्या स्लीपर कोचची निर्मिती होणार आहे. latur येथे तयार होणारे हे कोच जगभरात जाणार आहेत. latur शहरापासून 18 किलोमीटर अंतरावर latur कोच फॅक्टरी आहे. यासाठी एकूण 350 एकर क्षेत्र घेण्यात आलंय. पहिल्या फेजमध्ये एका महिन्यात 16 कोचची निर्मिती शक्य आहे, तर दुसऱ्या फेजमध्ये वर्षाला 400 कोचची निर्मिती होईल. तिसऱ्या फेजमध्ये वर्षाला 700 कोच निर्मिती करणाऱ्या इतक्या अवाढव्य कारखान्याचं पहिल्या टप्प्यात 100% काम पूर्ण झालंय. सुरुवातीला येथे मेट्रोचे डबे तयार होणार होते, मात्र त्यानंतर वंदे भारतचे डबे बनवण्यात येणार असल्याची माहिती मिळते. या कारखान्यामध्ये 11 प्रगत असेंब्ली स्टेशन्स आहेत. यामध्ये car body shop, warehouse, assembly, testing bogie आणि पेंट शॉप यासारख्या विविध विशेष कार्यशाळांचा देखील समावेश आहे. यामध्ये 8.6 किलोमीटरचा विस्तारित ट्रॅक देखील आहे. या सुविधांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प देखील आहेत, ज्यामुळे कार्बन फुटप्रिंट कमी होण्यास हातभार लागणार. यातूनच भारताच्या अक्षय ऊर्जा उद्दिष्टांना देखील पाठबळ मिळतंय. शिवाय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी 16 डब्याची ट्रेन नियोजित होती, परंतु आता 24 डब्यांची स्लीपर वंदे भारत ट्रेन तयार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. किनेट रेल्वे सोल्युशन्सचे व्यवस्थापकीय संचालक सत्यमूर्ती के यांनी सांगितलं की हा प्लांट केवळ की हा प्लांट केवळ उत्पादन सुविधांपुरताच मर्यादित नाही, तर हा प्रकल्प मराठवाड्यातील सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी काम करेल. या उत्पादन साखळीत 10,000हून अधिक लोक सहभागी होतील. म्हणजेच या प्रकल्पातून हजारो तरुणांसाठी रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आजचा हा दिवस भारतीय रेल्वेसाठी आजचा दिवस हा ऐतिहासिकच म्हणावा लागेल, कारण महाराष्ट्रातील latur येथे मराठवाडा रेल कोच कारखाना आता कार्यान्वित झाला आहे. हा भारताच्या रेल्वे नेटवर्कचं आधुनिकीकरण करण्याच्या रेल विकास निगम लिमिटेडच्या वचनबद्धतेचा देखील एक भाग आहे. 35 वर्षांसाठी 1920 वंदे भारत स्लीपर कोच तयार केले जाणार आहेत आणि त्याची देखभाल देखील याच ठिकाणी केली जाणार आहे. हा प्रकल्प रोजगार, कौशल्य विकास आणि विकसित भारत 2047च्या दृष्टीला देखील चालना देणारा ठरेल. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTVच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.